हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. जसं की अ, नेहमीच आपली एक वाजता लाईव्ह स्ट्रीम असते, तर एक वाजता मी करेक्ट एक वाजता चालू करायचा प्रयत्न करते, पण जमत नाही, थोडंसं पुढे मागे टायमिंग होतो, तर थोडंसं अ, समजून घ्या. तर स्वागत आहे अगदी मनापासून. ह्या वेळेला लाईव्ह स्ट्रीम घ्यायला थोडा वेळ मिळतो, मग डायरेक्टली मग संध्याकाळीच वेळ मिळतो, परत दिवसभर मग मध्ये वेळ भेटतच नाही अजिबात. शंभू भक्त हिके विक्रम भाऊ हॅलो, स्वागत आहे, नमस्कार तुम्हाला. हॅलो, काय चाललंय? झालं का जेवण तुमचं? जेवण तर झालं नसेल अजून तुमचं. थांबा एकच मिनिट. साहेब लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला लाईक डन. <laughs> धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद भाऊ. काय चाललंय? झालं का जेवण? झालंय का? हम चले भूर ताई, कुठे चाललात? कुठे चाललात? हो, कुठे चाललात म्हणजे प्रवासात आहात? हो, ओके. मग कशाने, ट्रेनने चाललात, एस टीने चाललात की स्वतःच्या गाडीने चाललात, कसं चाललात? थोडं थोडं नाही, अजून थोडं महत्त्वाचं काम ताई. ओके, ठीक आहे भाऊ.
बुलेट आहे. ओके, म्हणजे तुम्ही स्वतः चालवत आहात, मग कमेंट कसे करत आहात हे मी विचारते. ह्यासाठी मी विचारलं, ह्यासाठी विचारलं की कशाने चालला, कोण चालवतंय नेमकं गाडी मग? त्रिशा ताई साहेब माझा मित्र आहे. ओके ओके, ठीक आहे, मग काही हरकत नाही, मग काही हरकत नाही. कोणतरी गाडी चालवतंय आणि तुम्ही कमेंट करताय, मग काही हरकत नाही. म्हणूनच मी प्रश्न विचारला होता, बाकी काय असं ह्यासाठी नाही विचारला. मग म्हणलं की गाडी थांबवून वगैरे कमेंट्स करतायत की काय. ठीक आहे, काही हरकत नाही. मग विक्रम भाऊ जसं जमतील तसं मग कमेंट्स करू शकता. जय भीम जय शिवराय ताई साहेब. अगदीच प्रशांत भाऊ जय भीम जय शिवराय. स्वागत आहे अगदी मनापासून. नमस्कार तुम्हाला. आणि झालंय का तुमचं जेवण झालंय का? दोन नंबरची लाईक डन केली, धन्यवाद. त्रिशा झोपलेली नाही अजून. प्रशांत भाऊ, विक्रम भाऊ आहे झोक्यामध्ये, मगापासून खेळते, उठले तेव्हापासून. नऊ वाजता उठलेले, आज लेट उठलेली, नऊला उठलेली, नऊ पासून एक वाजेपर्यंत सारखं खेळणं चालू होतं तिचं. कुठून आहे तुम्ही? राघव. हं, अ, मी खेडवरून बोलते. खेड जिल्हा रत्नागिरी इथून बोलते मी. जेवण झालं अ, ताई? कामावर आहे. ओके, ठीक आहे प्रशांत भाऊ. रिलायन्स काय लिहिलंय? रिलॅक्स टाइम झालेला आहे, त्याच्यामुळे तुमचा लाईव्ह बघत होतो. ओके ओके, ठीक आहे. प्रशांत भाऊ नक्कीच कमेंट करू शकता जेव्हाही वेळ असेल तुम्हाला त्यावेळेस. कामावर आहे. होय, मी तुमचे बघितले व्हिडिओजमध्ये पेंटिंग पेंटर वगैरे आहे असं तुम्ही त्यामध्ये हे केलेलं आहे. काम करता करता पण तुम्ही व्हिडिओज वगैरे करता, बघितले मी. राघव भाऊ, दाजींना की रेशनिंग कार्ड बनवून भेटेल का खेड तहसीलचं? आहा, राघव भाऊ हां, मिळेल मिळेल. मी नाही विचारणार, तुम्ही डायरेक्टली तिथे जाऊ शकता ना. तुम्ही जाऊ शकता, डायरेक्टली जा आणि विचारा तिथे तुमचं जे काही काम आहे ते. मी सांगितल्याने होणार नाही. तुम्ही कागदपत्र तिथे घेऊन गेलात, व्यवस्थित असतील तर बनवून मिळेल, व्यवस्थित नसेल तर बनवून मिळणार नाही. व्यवस्थित कागदपत्र नसतील तर बनवून मिळणार नाही, असं आहे.
ओळख ओळखलं का असं म्हणताय का? नाही, मी तुमच्यापाशी वशिला लावतो की शेवटी बहीण आहात ना. <laughs> नाही, असं चालत नाही. सरकारी कामं आहेत ते. तुमचे व्यवस्थित डॉक्युमेंट्स असतील तर होईल काम, नाहीतर होणार नाही, असं आहे. हाय वहिनी, जेवण झालं का वहिनी? जेवण भाऊ होय, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं झालंय का? आणि हॅलो, स्वागत आहे, नमस्कार. मोनाताई हॅलो, हॅलो मोनाताई, स्वागत आहे. नमस्कार मोनाताई, अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. दत्ता भाऊ पुणेकर आहे, ओळखलं का विसरला? बापरे राघव भाऊ, आता ही नवीन I D चालू केली का तुम्ही? आता मी ओळखलंय दत्ता भाऊ तुम्हाला, जेव्हा तुम्ही नाव सांगितलं तेव्हा ओळखलंय. आणि मी तेच विचार करत होते की तुम्हाला कसं माहीत की त्यांनी तहसीलदार कार्यालयात आहेत वगैरे, कारण की न्यू I D दिसते मला आणि मला पहिल्यांदाच हे कनेक्ट झालेत आणि ह्यांना कसं माहीत ह्या विचारात होते. आता ओळखले दत्ता भाऊ, ठीक आहे, स्वागत आहे अगदी मनापासून आणि आहे ओळख. दत्ता विक्रम भाऊ काय म्हणतात, ताई साहेब तुम्हाला दादांचा कॉल आला नव्हता का? बोललेली मी काल बोललेली विक्रम भाऊ, विचारलेलं तर सांगितलं त्यांना फोन आलेला म्हणे भाऊंचा, पण परत काय फोन आलेला नाही असं बोलत होता तो. मी म्हटलं येईल परत फोन. बहिणी तुमचा व्हिडिओ खूप भारी आहे, जय महाराष्ट्र माझा. जीवन भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, आवडले <laughs> धन्यवाद. मोनाताई हॅलो, स्वागत आहे मोनाताई. काय करताय, आवरलीत का कामं? आमच्या लाडक्या व हट्टी बहिणीचे स्वागत आहे. बापरे, <laughs> म्हणजे मी हट्टी आहे असं सांगितलं की काय त्याने? <laughs> हां, तीन नंबर मतदान केले वहिनी बरं का. जीवन भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. राघव भाऊ म्हणजे दत्ता भाऊ काय म्हणतात, ॲक्टिंग क्वीन दीपिका काळबोंडे सध्या लाईव्ह वरती सर्व यूट्यूब फॅमिलीचे स्वागत आहे. अगदी सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे ॲक्टिंग क्वीन दीपिका या आपल्या चॅनलमध्ये. मोनाताई स्वागत आहे. मोनाताई सकाळी तुमची लाईव्ह स्ट्रीम होती ना, मी आत्ता आत्ता जस्ट बघितली, शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत होते तेव्हा मग नोटिफिकेशन आलेलं होतं मगाशीच, पण जॉईन झाले नाही, नंतर मग थोडीशी बघितली. जीवन भाऊ तसं मी बोलले, काय म्हणताय मोनाताई?
अ, वहिनी मला तुमची स्माईल खूप आवडते वहिनी. जीवन भाऊ धन्यवाद, खूप धन्यवाद, तुम्ही हसत जा. अं, राघव भाऊ काय म्हणतात, बघा बरं माझ्या सर्व लक्षात आहे का नाही तुमचा बायोडाटा आणि मेकॅनिकल इंजिनियर. मी मेकॅनिकल इंजिनियर नाहीये. <laughs> राघव भाऊ ठीक आहे, धन्यवाद तुम्ही लक्षात ठेवलं. पण एवढे दिवस कुठे गायब होतात मग? लाईव्हवरती एकदाही आला नाही दत्ता भाऊ तुम्ही. विक्रम भाऊ पण ताई साहेब एक हट्टी बहीण असावी. मी तर भरपूर हट्टी आहे तसं तर, अं, पण अ, सगळ्याच गोष्टीसाठी हट्ट नसतो माझा. क्वचित एखाद्या गोष्टीसाठी हट्ट असतो. खूप विचारपूर्वक आधी विचार करते त्या गोष्टीचा की खरंच ह्या गोष्टीसाठी हट्ट करायला हवा का, आणि त्यानंतर मग हट्ट करते. असं आहे माझं. हट्टीपणा आहे थोडासा. एक स्माईल माझ्यासाठी रेना वहिनी प्लीज. जीवन भाऊ स्माईलची काय कमतरता आहे का बरं चेहऱ्यावर माझ्या? मोनाताई काय म्हणतात, हां बरोबर आहे. काय म्हणताय मोनाताई? मी काय बरो काय सांगितलं मलाही माहीत नाही. एक समजूतदार व एक समजूतदार हट्टी. <laughs> ओके. हाय अ, काय असल्या पाहिजे, हट्टी पण असलं पाहिजे. होय मोनाताई, हट्टी असलं पाहिजे ते तर आहेच. एक मिनिट थांबा, मी ना त्रिशाला व्यवस्थित हे करते. काय आहे त्रिशू, पडशील ना? हम्म. हट्टी तर असलं पाहिजे ते तर आहेच. अं, म्हणजे मोनाताई पण हट्टी आहेत याचा अर्थ. दत्ता भाऊ, हां दत्ता भाऊ ही I D तुमची आहे बरोबर. आणि कुठे गायब होतात तुम्ही? गप बसा नांदेडकर ताई, खरंच मेकॅनिकल इंजिनियर आहे तुम्ही, आता त्या प्रोफेशनमध्ये नाही तो विषय तुमचा. दत्ता भाऊ नाही, मेकॅनिकल इंजिनिअरिंग नाही, डिप्लोमा केलेला आहे मी इलेक्ट्रिकलमध्ये. तुम्ही थोडे विसरलेले आहात, मी परत तुम्हाला आठवण करून देते. चला असू द्या, त्या फील्डमध्ये नाही आहे सध्या आणि बघूया पुढे चालून आपल्याला बघायचं आहे. वर्क करायचं आहे असं काही नाही आहे, करायचं नाही असं नाही. इच्छा आहे माझी की मी टीचिंग वगैरे जॉब करावी असं इच्छा आहे, पण काय बघूया आता. ॲडजस्टमेंट सगळ्या गोष्टींची असते, त्यानुसार असते. ते भाऊ मला बोलले हट्टी. होय का मोनाताई? बरं. जीवन भाऊ काय म्हणतात, वहिनी तुम्ही खूप सुंदर दिसता वहिनी, मला तुमचा स्वभाव पण खूप भारी आहे वहिनी. जीवन भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मोनाताई तुमचं जेवण झालं का? मोनाताई सांगा. Okay, electrical engineer. <laughs> हां ठीक आहे, आता लक्षात ठेवा दत्ता भाऊ. बघूया, खरं तर ना खरंच आपलं एक प्रोफेशन असलं असतं तर बेस्ट झालं असतं की नाही, पण असू द्या, नाही आहे सध्या त्या फील्डमध्ये किंवा वर्क करत नाही आहे. बघूया.
अं, तसं तर आपण विचार भरपूर गोष्टींचा करतो की हेही करावं तेही करावं, काहीतरी आपलं असं वाटत असतं सारखं आपल्याला, पण सगळ्याच गोष्टी होत नाहीत हेही तितकंच खरं आहे. एकाच वेळी आपण सगळ्याच गोष्टी हे करू शकत नाही, त्यामुळे जे जमतंय ते करायचं आणि ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत किंवा इच्छा आहे त्या गोष्टींकडे थोडंफार लक्ष द्यायचं. कधी कधी होतं त्याही गोष्टी. का बरं ताई अजून? विक्रम भाऊ काय म्हणताय? वहिनी तुम्ही काय भाजी खाल्ली? वहिनी ओके सांगते. दत्ताभाऊ म्हणतात मोनाताई नाय. वहिनी तुम्ही काय भाजी खाल्ली आज? आज ना शिमला मिरचीची भाजी पण आहे आणि शेपूची डाळ भाजी पण आहे आणि तिखट वरण पण आहे, भात आणि चपाती हे सगळं आहे बनवलेलं. नमस्कार ऑफिशियल बालू, बालू भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. का बरं ताई? विक्रम भाऊ कशाबद्दल विचारताय? जेवण भाऊंनी मेडल्स पाठवलेत, धन्यवाद. कधी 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 वाट म्हणजे असं कधी कधी वाटत असतं ना आपल्याला की चला अभ्यास करावा, त्या फील्डमध्ये जावं, कधी असं वाटत असतं. पण जेव्हा स्टडी करायला घेतले की मग वेळेचा अभाव दिसतो सारखा, हेही होतं, असं होतं. वॉच टाईम पूर्ण झाला का? नाही, अजून वॉच टाईम पूर्ण झालेला नाही आहे बालूभाऊ. आता ना किती झाला आहे बघा, आज मी चेक केलेलं दोन हजार दोनशे वीस की काय असा इतका झालेला आहे. बघूया हळूहळू वाढतोय. सध्या ना वॉच टाईम लाईव्हला जास्त जण तुम्ही कोण कनेक्ट होत नाही, जेवढे आपले रेग्युलरचे आहेत जे कनेक्ट होतात तेवढे जण कनेक्ट होतात, त्यामुळे ना थोडा थोडा वॉच टाईम भेटतोय. बघूया होईल कंप्लीट. मोना ताईचं जेवण विचारतो ताई अजून का नाही? मोनाताईंनी केलं नाही अजून. मोनाताई तर लवकर बनवतात. मोनाताई काय म्हणतात, माझे अहो अजून आले नाही, ते आल्यावर एकत्र करू मग जेवण. ओके रणजित भाऊ हॅलो, स्वागत आहे. ओके मोनाताई, मोनाताई भूक लागली असेल तर जेवून घ्या, भाऊंची वाट बघत बसू नका. <laughs> आमचं तर असं आहे की एकदम एक्झॅक्ट दोनला म्हणजे दोनला येणार नाही, अडीच वाजवतील, कधी पावणे तीन वाजवतील, कधी तीन पण वाजवतील असं. मग आम्ही सकाळी जेवून घेत असतो, सकाळी झालं की जेवण वगैरे नाश्ता वगैरे एकत्रच करत असतो सगळेजण, त्यानंतर जातात. मग डायरेक्टली मग दुपारचं जेवण कधी जर मला लवकर भूक लागली तर जेवून घेते, शक्यतो नाहीच मीही जेवण करत, दुपारी सोबतच करतो आम्ही पण. पण होतं असं कधी पुढे मागे. पण रात्रीचं जेवण मात्र आम्ही आधी करून घेत असतो. मुलांना घेऊन वगैरे, मुला त्रिशूला भरवायचं असतं, अबीरला, आनंदाला, त्यांना पण जेवा जेवा जेवण पटकन करून घेतो, नंतर ते शेवटी जेवतात, लवकर जेवत नाहीत रात्रीचे, असं आहे. मीही जेवण करण्यासाठी थांबलो ताई. ओके जेवण करून घ्या मग विक्रम भाऊ.
सबस्क्रायबर्सची ग्रोथ चांगली आहे. हो बालू भाऊ, सबस्क्रायबर्स छान झालेले आहेत, खूप वाढलेले आहेत. म्हणजे डेली वाढतातच थोडे थोडे सबस्क्रायबर्स. वॉच आवर्स पण वाढतोय, पण हळूहळू वाढतोय. कारण की कसं लाईव्ह स्ट्रीम आपली जास्त वेळासाठी नसते, थोड्या थोड्या वेळासाठीच असते, त्यामुळे वाढतोय पण हळूहळू वाढतोय. होईल, वाढेल, जसं जमेल तसं आपलं लाईव्ह स्ट्रीम आणि लॉंग व्हिडिओज टाकत राहावे लागतात, वाढेल, होईल. सेड हाय. तुमचं झालंय का जेवण वगैरे बालूभाऊ? आणि विक्रम भाऊ, आता किती वेळ लागेल तुम्हाला जायला? मी गाडीवरती लाईव्ह घेतली, कोणीच आलं नाही. अगं बाई, ठीक आहे विक्रम भाऊ. विक्रम भाऊ काय आहे माहिती आहे का, लाईव्हवरती कनेक्ट का नाही? बघा आता आपल्या लाईव्हला किती जण कनेक्ट होते, खूप सारे जण कनेक्ट व्हायचे आधी, मग आता होत नाही. समजा बहुतेक सगळेजण कामात बिझी असावेत किंवा काही असं होऊ शकतं, आपल्याला माहीत नसतं प्रत्येकाची कारणं ना, की नेमकं काय कारण आहे. तर असं असते. तर मग आपलं चालू ठेवायचं, तुम्ही चालू ठेवत जा ना. एक तर माझं पण असं असतं की मी झाले असते लाईव्हमध्ये कनेक्ट तुमच्या, पण त्यावेळेला मी ऑनलाईन असले तर पाहिजे, असं पण आहे माझं. किती वाजले तर आम्ही एकत्र जेवण करतो. ठीक आहे मोनाताई, चांगलं आहे, मग खूप चांगलं आहे. आणि पण तुमच्या भाऊंची जर वाट बघत बसलं ना, कधीतरी उपाशी राहावं लागेल. कधी कधी सांगत नाहीत आणि बाहेरूनच जेवून येतात, असं होतं. आमचा असं आहे. आमची सध्या की मध्ये ड्युटी चालू आहे. ओके, ठीक आहे बालू भाऊ, चांगलं आहे मोनाताई. फिक्स टायमिंग असला की बरं पडतं. ताई साहेब खूप छान. मोनाताई, नाव लिहावं लागतं पुढे, नाहीतर दोन ताई, मग पुढची म्हणते मी की मोना. होय, हे तर आहे विक्रम भाऊ, हे तर आहे, ते आहे, नाव लिहावं लागतं, बरोबर आहे. असू द्या मोनाताई आपल्या ला कनेक्ट झालेल्या आहेत, म्हणजे आपण म्हणजे एकदम त्या लाईव्हमध्ये कनेक्ट झाल्या, त्यांचे व्हिडिओज बघितले, छान वाटले, छान प्रयत्न करतायत, चला कोणतरी प्रयत्न करताय, आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे, ह्या विचाराने आपण त्यांच्याशी जोडले गेलो आणि आता कायमचेच आपण त्यांच्याशी जोडले गेलेलो आहोत, त्या आपल्याशी, आपण त्यांच्याशी जोडले गेलेलो आहोत. तर त्यांचंही चॅनल नेहमी म्हणजे आपण त्यांना सपोर्ट करू जसं जमेल तसं. हाय चंद्रकोर अण्णाभाऊ, हॅलो, स्वागत आहे अगदी मनापासून. आणि छान प्रयत्न करतात त्या, शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बनवायचा प्रयत्न करतात किंवा मिनी ब्लॉग बनवतात, बोलण्याचा प्रयत्न करतात, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि मोनाताई खरंच बनवत राहा, जमतील तसं बनवत राहा.
तो आपण सुरुवातीला प्रयत्न करणं गरजेचं आहे. जी सुरुवात आहे ना ती खटी कठीण जात असते कधीही पण. एकदा का सवय झाली त्या गोष्टींची की मग आपल्याला त्यातल्या बारीक बारीक गोष्टी समजत असतात आणि मग पुढे जायला त्या गोष्टी सोप्या पडतात आपल्याला. अ, इथून अकरा महिन्याचा विजा आहे टर्कीमध्ये. नंतर आम्ही मुं दुबईला येणार आहोत. सहा वर्षाचा प्रवास आहे. सातव्या वर्षी आम्ही इंडियामध्ये येणार आहोत. ओके, ठीक आहे बालूभाऊ. मग फॅमिली वगैरे सोबतच असते का तुमच्या तुमची? कसं हे करायचं मग? म्हणजे असं वेगवेगळ्या ठिकाण बदलायचे म्हणजे फॅमिलीचं कसं? अण्णाभाऊ हॅलो, स्वागत आहे. चंद्रकोर असंच नाव ठेवलंय त्यांनी माझं. असू द्या, छान आहे. एक मिनिट हा. काय म्हणतात, हो आहे फॅमिली नाही, आम्ही दोघे भाऊ आहोत. ओके, ठीक आहे. म्हणजे दोघे भाऊ आहात आणि हे करताय, ठीक आहे, काही हरकत नाही, छान आहे. मग मग आता इंडियामध्ये कधी येणार आहात? अकरा महिन्याचा विजा आहे, नंतर आम्ही दुबईला येणार आहोत. सहा वर्षाचा प्रवास आहे, सातव्या वर्षी आम्ही म्हणजे अजून सहा सातव्या वर्षी येणार आहात, अजून सहा वर्ष दुबईला राहायचे आहे. ठीक आहे. थांबा, मी रिकनेक्ट करते, परत कनेक्ट व्हा सगळेजण जे कनेक्ट आहेत ते.